जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी आपल्या आयुष्यातला प्रत्येक क्षण हा पंढरीच्या पांडुरंगाच्या नामस्मरणात घालविला. रात्रंदिवस पंढरीच्या पांडुरंगाचंच नामस्मरण होतं आणि त्यावेळी अनेक प्रसंग त्यांच्या जीवनामध्ये घडले. अनेक लोकांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला आणि बांधवांनो, असाच एक प्रसंग घडला की संत तुकाराम महाराज पांडुरंगाचं नामस्मरण करत होते आणि त्यावेळी एका ब्राह्मण व्यक्तीनं संत तुकाराम महाराजांची जीभ ओढून धरली होती की बघू आता कसा बोलतोस, घे तुझ्या पांडुरंगाचं नाम. आणि बांधवांनो, ही व्यक्ती कोण, काय आहे तो प्रसंग, तो पाहण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. बघा, मी अनंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची कीर्ती सगळीकडे पसरली. अहो, ज्याच्या त्याच्या मुखात तुकोबांचं नाव येऊ लागलं. संत तुकाराम महाराजांच्या कीर्तनाला हजारो लोक जमायची. त्यांच्या मुखातून पडणारा प्रत्येक शब्द म्हणजे अमृताची वाणी होता. आणि हीच बातमी सगळीकडे पोचली होती की मराठ्यांच्या घरात तुकाराम नावाचा एक साधू जन्माला आला आणि वेदांचा अर्थ मराठी भाषेत अभंगाच्या रूपानं लिहितो. ही जी बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि ही बातमी रामेश्वर शास्त्री यांच्यापर्यंत पोचली. बघा, अहो, रामेश्वर शास्त्री म्हणजे चार वेद आणि अठरा शास्त्र मुखपाठ होती. बघा, काशीला राहत होते. त्यांच्यासारखा विद्वान या जगाच्या पाठीवर नव्हता. आणि त्यांना हे तुकारामांच्या बद्दल बघा सगळं समजलं हे. आणि कोण आहे हा तुकाराम बघूया, हे पाहण्यासाठी ते काशीवरून निघाले रामेश्वर शास्त्री. पायी प्रवास, मुक्काम करीत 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 दरमजल करीत देहूला येऊन पोचले. देहू गावामध्ये आल्यानंतर विचारपूस केली की तुकाराम महाराज कोण आहेत. तर बांधवांनो, तुकाराम महाराजांना देहूमध्ये कुणीही महाराज म्हणत नव्हतं. अहो, ज्यांनी अभंगाची गाथा लिहिली, ज्या तुकोबांनी पांडुरंगाला मूर्तीतून बाहेर काढलं, ज्या तुकोबांच्या गाथा इंद्रायणीमध्ये तरल्या, त्या तुकोबांना देहू गावात महाराज कोणी म्हणत नव्हतं. एडा तुक्या म्हणायची. असं विचारल्यानंतर त्या ठिकाणी बघा, तिकडे तुकोबांचं घर आहे असं एका व्यक्तीने सांगितलं. रामेश्वर शास्त्री निघाले, तुकाराम महाराजांच्या अंगणात आले. मुलं अंगणात खेळत होती. मुलांना विचारलं की तुकाराम महाराजांचं घर हेच का, महाराज कुठे आहेत? त्यावेळेला मुलांनी सांगितलं की महाराज शौचाला गेले आहेत. म्हणजेच तुकाराम महाराज संडासला गेले होते. बघा, आता हे महाराज संडासवरून येणार कधी आणि मला भेटणार कधी असं रामेश्वर शास्त्रींना वाटलं. म्हणून मुलांना विचारलं की कुणीकडे गेलेत. मुलांनी सांगितलं की या बाजूला गेलेत. एक दिशा दाखवली कुठे गेलेत. आणि रामेश्वर शास्त्री त्या दिशेला निघाले. पाहत पा-, पाहता पाहता पुढे गेल्यानंतर थोड्याच अंतरावरती एका झुडपाच्या खड्ड्यामध्ये संत तुकाराम महाराज शौचाला बसले होते आणि मुखानं नामस्मरण चालू होतं. रामेश्वर शास्त्री जवळ आले आणि त्यांना ऐकाय मिळालं, पांडुरंग हरिदेवा पांडुरंग हरी पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी. हे भजन ऐकल्याबरोबर तळपायाची आग मस्तकाला गेली आणि रामेश्वर शास्त्री तुकाराम महाराजांना म्हणाले, ए तुक्या, अभंग लिहिणारा तुकाराम तू कीर्तन करतोय, वेदांचा अर्थ मराठी भाषेत अभंगाच्या रूपात लिहितो, अरे लाज वाटली पाहिजे तुला. या घाणेरड्या जागेवरती, या अपवित्र जागेवरती, या या अमंगळ जागेवरती देवाचं पवित्र नाव घेतोस, काय अक्कल आहे का तुला? त्यावेळेला बघा जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी शांत सगळं ऐकून घेतलं आणि तुकोबा त्या ठिकाणी उत्तर देतात, शास्त्री बुवा, मी या अमंगळ जागेवरती, या घाणेरडे जागेवरती देवाचं नाव घेतोय, हे तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण मी काय करू, माझी मज झाली अनावर वाचा. तुकाराम काय सांगतायत बघा, ही जीभ त्यांच्या भजनात एवढी रंगून गेली की माझा ऐकायला तयार नाही. हे ऐकून शास्त्री बुवा जास्तीच चिडले बघा, रागावले व म्हणाले, एवढी तुझी जीभ रंगली? हो, मी गळ्यामध्ये विणा घेतल्यापासून माझ्या आयुष्यातला हरिभक्तीशिवाय एक क्षणही वाया गेला नाही माझा. आणि त्यावेळी संत तुकाराम महाराज सांगतायत की शिंक जांभळी खोकला, शिंक जांभळी खोकला ज्या वेळेला येतो त्यावेळी जो जाणारा क्षण आहे तोच फक्त वाया गेला, नाहीतर प्रत्येक क्षण मी भगवंताचं नामस्मरण करतो. काय सांगू शास्त्री बुवा, असा ध्यास लागलेला आहे माझ्या जिभेला की रात्रंदिवस विठ्ठलाचं भजन करते माझी जीभ. मी काय करू, माझी अवस्थाच तशी झाली, मी क्षणभर सुद्धा थांबू शकत नाही, जीभ थांबत नाही माझी. हे ऐकून शास्त्री बुवा जास्तीच रागवले आणि शास्त्री त्या ठिकाणी म्हणाले बघा, रामेश्वर शास्त्री, देवाच्या भजनात तुझी जीभ एवढी रंगली, कसली जीभ आहे, बाहेर काढ आणि मला दाखव. आणि त्यावेळी तुकोबांनी आपली जीभ बाहेर काढली. आणि त्यावेळी हे शास्त्री बुवा जवळ गेले आणि संत तुकाराम महाराजांची बघा केस एका हाताने धरली आणि खचकन बाहेर काढलेली जी जीभ आहे ती टिचभर बाहेर ओढली बघा हिसकून रामेश्वर शास्त्रींनी. आणि त्या ठिकाणी रामेश्वर शास्त्री संत तुकोबांना म्हणतात, तुझी जीभ जास्त रंगली ना, विठ्ठलाचं नाव घेते ना, मग घे आता जीभेला म्हणावं नाव. अहो जीभ ओढून धरली आणि संत तुकोबांना हे रामेश्वर शास्त्री असं म्हणू लागले. आणि बांधवांनो, त्या ठिकाणी असा चमत्कार घडला की संत तुकाराम महाराजांच्या अंगावरती असणारे रोम, या प्रत्येक रोमातून आवाज येऊ लागला, पांडुरंग हरिदेवा, पांडुरंग हरी, पांडुरंग हरिदेवा, पांडुरंग, असा आवाज येऊ लागला. आणि त्या क्षणार्धात रामेश्वर शास्त्रींनी पटकन आपल्या हातानं धरलेली केस आणि महाराजांची जीभ त्या ठिकाणी सोडून दिली आणि संत तुकाराम महाराजांच्या पायाशी नतमस्तक झाले. रामेश्वर शास्त्री माफी मागू लागले तुकोबांची, तुकोबा मला माफ करा, मी अन्याय आहे, मी अत्याचारी आहे.
मी सगळं पुराण जाणणारा जरी असलो तरी तुकोबा तुमचा अधिकार हा फार मोठा आहे. आणि त्या ठिकाणी बघा संत तुकाराम महाराजांची माफी मागू लागले बघा रामेश्वर शास्त्री. आणि बांधवांनो, पुढे रामेश्वर शास्त्रींनी संत तुकाराम महाराजांची आरती लिहिली. एवढंच नाही तर देहू गावातल्या सगळ्या ब्राह्मण लोकांना जवळ बोलून घेतलं आणि सांगितलं, अरे बाबा हो, भगवान विष्णुदेव आणि संत तुकाराम महाराज हे एकच आहेत, संत तुकारामांना त्रास देऊ नका रे बाबा. तर बांधवांनो, अशा प्रकारे जगद्गुरु संत तुकाराम महाराज हे आपल्या प्रत्येक आयुष्यातला जो क्षण आहे भगवंताच्या नामस्मरणात घालवतोय बघा. एवढी मोठी अफाट भक्ती. म्हणूनच बांधवांनो त्यांना जगद्गुरु म्हटलं जातं. संत तुकाराम महाराज म्हणजे बांधवांनो संत नामदेवांचा अवतार, भगवान विष्णुदेवांचा अवतार आहे. म्हणून तर अखंड विश्वाचा मालक संत तुकाराम महाराजांना वैकुंठाला घेऊन गेले बघा इथून. एवढा मोठा भक्तीचा अधिकार. तर बांधवांनो, सुंदर अशी ही संत तुकाराम महाराजांच्या जीवनातला जो प्रसंग आहे की भक्ती करावी कशी, आपल्याला जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला आपण नक्की लाईक करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा. आणि बांधवांना आम्हाला कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी असे एक कमेंट नक्की द्या बघा. आपण कुठल्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. जय हिंद, जय भारत.